पालघर जिल्ह्याच्या तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये काही दिवसांपूर्वी विषारी वायूची गळती झाली होती. या गळतीमुळे कंपनीतील व्यवस्थापकासह तिघांचा मृत्यू झाला होता. ज्या डॉक्टरांनी रुग्णांवर उपचार केला त्या डॉक्टरांना देखील आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं होतं. प्रकृती सुधारल्यानंतर त्यांना सोडण्यात आलं होतं. तारापूर औद्योगिक क्षेत्राच्या प्लॉट नंबर N60 मध्ये असलेल्या मेसर्स ट्रूवेअर केमिकल कंपनीमध्ये दुपारी 3च्या सुमारास झालेल्या केमिकल गॅस गळतीमुळे कंपनीच्या व्यवस्थापक वय वर्ष 59 प्रभाकर खडसे, 25 वर्षांचा ऑपरेटर दत्तात्रय घुले आणि 50 वर्षांचा हेल्पर रघुनाथ गोरे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. कंपनीमध्ये याच वेळी 5 लोक काम करत होते. काम करत असताना काही माल वेसलमधून बाहेर पडला. त्यावेळी एका कामगाराने त्या मालावर पाणी मारले. पाणी मारताच त्यातून एका विषारी गॅसचे उत्सर्जन झाले आणि जवळ उभे असलेले तिघेही जण बेशुद्ध पडले. या तिघांना बाजूच्या कंपनीतल्या कामगारांनी रुग्णालयामध्ये दाखल केले, पण त्यांचा मृत्यू झाला होता. तिन्ही मृतदेहांचे शवविच्छेदन करण्यात आले असून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यामध्ये देण्यात आला आहे. मात्र मयत घुले यांच्या नातेवाईकांनी कंपनी मालकाकडे भरपाईची मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. मात्र काही आश्वासनानंतर घुले यांचा मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेतला.
स्थानिक नागरिक म्हणून पहिलं मला असं वाटते की इकडे सुरुवातीला घटना म्हणजे गटारी उघड्या आहेत आणि त्याच्यातून जो केमिकल प्रवाह बाहेर निघतो त्याने आमच्या इकडचे गुरंढोरं, बैलं या अगोदर मरतच होते आणि वारंवार आम्ही त्याच्यावर कंप्लेंट देखील केलेली आहे आणि त्याच्यावर काहीच अशी प्रतिक्रिया आज औद्योगिक काम कर्मचाऱ्यांची नाही आहे. आणि आज अशी वेळ आली आहे की आज माणसापरत ही वेळ आलेली आहे. आज जवळजवळ कुंभवली, रामजीनगर, कोलवडे, नांदगाव अशा पंचक्रोशीने वेढलेली ही MIDC आहे आणि तेव्हा जर इकडची गुरंढोरं सेफ नाही आहेत मग आपण माणसाची काय आपण दशा असणार हे आपण समजू शकतो. म्हणून मी एवढंच सांगते की कठोर कारवाई कशी करावी ही आता कर्मचाऱ्यांच्या हातात आहे आणि त्यांनी ह्याच्या इकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकतात की ही जी कंपनी आहे तिथे नाही सिक्युरिटी अवेलेबल मिळत, नाही ओनर अवेलेबल मिळत आणि कुठलेही सेफ्टी गार्ड अवेलेबल नाही आहे आणि ही कंपनी बंद करून ती इथून निघालेली आहे. जर अशा लोकांच्या हातात MIDC असेल तर आमचं जीवन आणि इकडच्या लोकांचं जीवन कोणाच्या हातात असेल ह्याची मला खरंच भीती वाटत आहे आणि ह्याच्यावर जेवढ्या लवकरात लवकर कारवाई करता येईल तेवढी करण्यात यावी अशीच मी इकडे विनंती करते.
नाही, आपण इथे राहताय, आपली एक NGO पण आहे, पण NGO मार्फत आपण काय प्रयत्न करताय की अशी घटना घडू नये यासाठी आपण आतापर्यंत काय वारंवार प्रयत्न केलेले आहेत?
आम्ही मागे जेव्हा इकडे खूप बैलांना त्रास झालेला, त्यांनी पाणी पिलेलं तेव्हा त्यांच्या अंगावर जे प्रतिक्रिया आणि ज्या प्रक्रिया झालेल्या तेव्हा आम्ही तिकडे डॉक्टरांना बोलवून त्यांना तिकडे ट्रीटमेंट दिली, ऑन the spot treatment दिली आणि आम्ही तेवढं करू शकलो. आणि त्यानंतर आम्ही ॲप्लिकेशन दिले, अर्ज दिले, विविध अर्ज देऊन देखील आजपर्यंत त्यावर कुठलाही प्रतिक्रिया त्यांनी औद्योगिक कर्मचाऱ्यांनी दिलेली नाही आहे.
आम्ही एवढं करतो आमच्या परीने, पण समोरच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया आणि कुठलाही म्हणजे कुठलंही इन्स्पेक्शन होत नाही आहे, एवढंच आम्ही सांगतो.
औद्योगिक क्षेत्राच्या N60 कंपनीमध्ये आज या कंपनीची ही दुसरी कंपनी आहे, त्या ठिकाणी 3 कामगार मेलेले आहेत, 4ची चर्चा आहे, परंतु अद्याप चौथी बॉडी मिळालेली नाही. या कंपनीच्या जे मालक आहे ते एकच मालक आहे, परिमल शहाची कंपनी आहे, त्याच्यामध्ये ते पार्टनर आहे आणि ह्या ठिकाणी पण सुद्धा तशीच वास येत आहे जशी त्या ठिकाणी येत होती. त्या कंपनीमध्ये सायनाइड तयार होत आहे अशी चर्चा होते, परंतु कुठला प्रकार आहे त्याच्या अद्याप माहिती पडलेली नाही. या ठिकाणी आपण जर बघू शकता तर ही जी कंपनी आहे, ही कंपनी जी आहे मेशा फार्मा म्हणून आहे ही कंपनी. ह्या कंपनीमध्ये सुद्धा अशीच वास येत आहे जशी त्या कंपनीमध्ये येत होती, परंतु कंपनीने RM म्हणून असं जे घोषणा केलेली आहे RM2, RM2 म्हणजे रॉ मटेरियल 2, परंतु त्याच्यामध्ये सायनाइडचा वापर केला जातो आणि त्या ठिकाणी आज 3 कामगार मेलेले आहेत, चौथा कामगारला शोध चालू आहे, तो कामगार कुठे गेला? कंपनीचा व्यवस्थापक सुद्धा तिकडे जखमी झालेला आहे, जखमी होऊन मग नंतर तो एक्सपायर झाला. ज्या डॉक्टरनी ट्रीटमेंट केली त्या डॉक्टरला सुद्धा ICU मध्ये भरती करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की ही कंपनी जी आहे, ही कंपनीची सुरक्षा बघा, कुठल्याही प्रकारची सुरक्षा दिसत नाही. आपण जर चित्र बघू शकता तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे इंडस्ट्रियल सेफ्टी नाही. फॅक्टरी इन्स्पेक्टर करतात काय हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. फॅक्टरी इन्स्पेक्टर येऊन फक्त हप्तेबाजी करतात की फक्त पैसे घेऊन जातात कंपनीकडनं, हे ज्या कंपनीच्या चित्रावरून दिसत येत आहे. सुरक्षा, औद्योगिक सुरक्षा, कामगार सुरक्षा, कुठल्याही प्रकारचे नियम या कंपनीमध्ये पाळले जात नाही अशी चर्चा आहे आणि असे दिसून येत आहे. Ashish Shaikh, MKN Boisar.